माऊलींच्या पालखीचा आज प्रस्थान सोहळा आणि या सोहळ्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून वारकरी अलंकापुरीत दाखल झालेत. भाविक पवित्र इंद्रायणीमध्ये स्नान करून माऊलींच्या दर्शनासाठी जात आहेत. दरम्यान संततधार पावसामुळे इंद्रायणी दुथडी भरून वाहायला लागली आहे. यावेळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी Alandi मध्ये NDRFचं पथक सुद्धा दाखल करण्यात आलंय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कैलास पुरी यांनी.
अलंकापुरी Alandi मध्ये काल रात्रीपासून मुसळधार पाऊस आहे. त्याचाच परिणाम म्हणून Alandi तील पवित्र इंद्रायणी नदीचं पात्र जे आहे ते दुथडी भरून वाहत आहे. मी सध्या इंद्रायणी नदीच्या पात्रामध्ये आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो हे पात्र जे आहे ते दुथडी भरून वाहत आहे. माऊलींच्या पालखी प्रस्थान सोहळ्यासाठी आज राज्याच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक जे आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी Alandi मध्ये NDRF ची टीम जी आहे ते दाखल झालेली आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी बोट जे आहे ते इंद्रायणी नदीच्या पात्रामध्ये ठेवण्यात आलेली आहे. एवढंच नाही तर NDRF कडून नदीच्या पात्रामध्ये दोरी जी आहे ते टाकण्यात आलेली आहेत आणि त्याच्यामध्ये कुणी वाहून जाऊ नये आणि त्या ठिकाणी अडकावं यासाठी दोरी जी आहे ते नदीपात्रामध्ये टाकण्यात आलेली आहे. एकूण 5 बोट ज्या आहेत त्या इंद्रायणी नदीच्या या घाटावर पात्रामध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत, जेणेकरून कोणताही अनुचित प्रकार जो आहे तो घडू नये यासाठी प्रशासन जे आहे ते सज्ज झालेलं आहे. एकीकडे इंद्रायणीचं नदीपात्र दुथडी भरून वाहत असताना वारकऱ्यांचा उत्साहही तेवढाच आहे. Kailaspuri, Zee Media, Alandi, Pune.